युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन. कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. दिनांक दोन मार्च रोजी शिवसेना युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास उर्फ पप्या आंबवळे यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. आंबवळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. तर पप्या आंबवळे यांच्या वाढदिवसाला दस्तूर खुद्द आमदार भरतशेठ गोगावले यांनी हजेरी लावत शुभ आशीर्वाद दिले. यावेळी बोलत असताना आमदार गोगावले यांनी रोहिदास आंबवळे यांनी आपला वाढदिवस खुल्या मैदानात मर्दानी खेळाचं आयोजन करून आपला वाढदिवस मर्दासारखा साजरा केलाय असे सुतोवाच करत आंबवळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असून रोहिदास आंबवळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कबड्डी सामन्यात जय बजरंग चोचिंदे या संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून द्वितीय क्रमांक जय हनुमान कोटेश्वरी, तृतीय क्रमांक सोमजाई वडवली अमर आणि चतुर्थ क्रमांक शिवसाही सरेकर आळी या संघांनी पटकावलाय. आंबवळे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वयंभू जाकमाता क्रीडा मंडळ किंजळघर आयोजित कबड्डी स्पर्धा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वयंभू जाखमाता मंडळाचे अध्यक्ष व शिवसेना शाखा प्रमुख रतनजी शिंदे, सरपंच स्मिता गिरी, उपसरपंच नीता अंबावले, मंगेश गिरी, किसन अंबावले, निलेश अंबावले, शशिकांत गिरी, संतोष पाटील, राजागिरी, नथुराम अंबावले, नथुराम पाटील, सुधीर उतेकर, उदयगिरी, श्रीकांत सुतार, महिला शाखा प्रमुख आशा पाटील, भारती अंबावले, सुवर्णा गिरी, उज्ज्वला महाडकर, रजनी शिंदे, रुपेश पाटील, अभिजित शिंदे, साहिल शिंदे, संकेत अंबावले, कल्पेश अंबावले, संदेश अंबावले, संदीप शिंदे, राकेश मोरे, संचित धनावडे, बाळू पाटील, दत्ता चव्हाण, संतोष शिंदे, योगेश शिंदे यांनी यशस्वी प्रयत्न केले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आणि त्या निमित्ताने आपण सर्वांनाच कल्पना आहे की या पप्प्याच्या साठी बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि पप्प्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर आणि खास करून त्याची मातोश्री, आज आलेले सर्व रसिक प्रेक्षक मंडळी, ज्यांनी या खेळामध्ये भाग घेतलेले ते खेळाडू, त्या खेळाडूंचे सर्व संघाचे संघनायक, पंचमंडळी, सर्व मान्यवर. म्हणजे जन्मदिवस बोलल्यानंतर सगळ्यांनाच आनंद असतो, कारण पूर्वी एवढं काही मोठं फॅड नव्हतं, परंतु हळूहळू आपल्याला ते वाढलं फॅड आणि त्यामुळे प्रत्येकजण आपला छोटा मोठा जसं शक्य आहे जमल तसा वाढदिवस साजरा करत असतात.
कोण कुठे करत असतो, कोण कुठे करत असतो, पण पप्प्याने ठरवलं आपला कार्यक्रम हा मैदानातच व्हायला पाहिजे, कारण मैदानात कार्यक्रम करणारा मर्दा मर्द असतो आणि त्या मर्दाचा आज वाढदिवस आज या ठिकाणी संपन्न होतोय. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याला शतायुष्य लाभावं अशा या शुभेच्छा तर व्यक्त करतो. तो काम करत असलेला युवा फळीतला एक खंदा कार्यकर्ता सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी काम करावं. काम करेल त्याचं भविष्य आहे, जो काम करणार नाही त्याला भविष्य नाही आहे. आणि म्हणून व्यवस्थित सगळ्यांना बरोबर घेऊन युवा फळी असेल, महिला आघाडीची आपली फळी असेल, शिवसेनेची फळी असेल आणि मग असलेली तुमची सर्व इतर कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन काम करावं. आणि पहिलं तर आपलं ज्या गावामध्ये आपण जन्म घेतलेला आहे ते सर्व आपलं असणं गरजेचं आहे आणि मग इतर ठिकाणी. आणि अशा अनुषंगाने आज त्या वाढदिवसा निमित्ताने त्या भव्य दिव्य कबड्डी सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चांगली बाब आहे, कारण लोकांनाही कळायला पाहिजे की दोन हजार चोवीसच्या वाढदिवसाच्या कबड्डी सामन्याचं आयोजन हे पप्प्या आंबवळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने होतं. आता हे दरवर्षी तुला करावं लागेल, त्याला खंड पडता कामा नाही आहे. आणि म्हणून करता जे काही वर्षाची पुंजी असेल ती थोडी थोडी बाजूला करत जा की जेणेकरून ते अशा कार्यक्रमाला उपयोगी येईल. तर म्हणजे असो, पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या ज्योतीने आपल्या पप्प्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.